संजय राऊत म्हणजे कर्मदरिद्री माणूस असा आरोप करत आमदार निलेश राणे यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. अजून एवढे दिवस खराब आले नाहीत की संसद कशी चालवावी हे संजय राऊत यांनी सांगावं, असंही राणे म्हणाले.
आता मुळात संसद काय असते, कार्यपद्धती काय असते, ही एकदा संजय राऊतांना विचारून घ्या. आता एवढे खराब दिवस काय महाराष्ट्रावर आले नाहीत किंवा देशावर आले नाहीत की संसद कशी चालवायची हे संजय राऊतांनी सांगावं. एवढे खराब दिवस महाराष्ट्रावर आणि देशावर आलेले नाहीत, म्हणून जो माणूस तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान होतो, मेजॉरिटीमध्ये होतो, अशा माणसाला संसद कशी चालवायची, एक नॉन इलेक्टेड माणूस, जनतेतून कधीच जो निवडून आलेला नाही, जो कधी नगरसेवकाची निवडणूक ज्यांनी लढवलेली नाही, असा माणूस सांगणार. संजय राऊत म्हणजे कर्मदळिद्री माणूस आहे. त्यांच्या विचारातून कधीच काही चांगलं बाहेर पडणार नाही, देशासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, कोणासाठीच नाही. म्हणून दुसरी काय अपेक्षा नाही.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.